कौटुंबिक वादातून पत्नीची हत्या. राजुरा तालुक्यातील तुलाणा गावातील घटना. दोन अपत्य असतानाही घरगुती वादातून पत्नीने पतीचे पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना दिनांक सव्वीस मे रोजी राजुरा तालुक्यातील तुलाणा या गावात घडली. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. तुलाणा येथील अनिल सेलूरकर हा टेलरिंग कार्य कारागीर होता. त्याला दोन अपत्य आहे. सुखाचा संसार सुरू असतानाच त्याला दारूचे व्यसनही जडले होते. त्यातूनच बऱ्याचदा या दोघात नेहमी वाद होत होता. दरम्यान सध्या तेंदूपत्ता हंगाम असल्याने पत्नी तुळजाबाई रविवारी सकाळीच गावातील काही महिलांसोबत तेंदूपाने आणण्यासाठी जंगलात गेली होती. इकडे पती अनिलचे मनात वेगळाच बेत सुरू होता. जंगलाच्या रस्त्यावर पत्नी तेंदूपत्ता घेऊन येत असताना गावाजवळ पाठीमागून तिच्यावर धारदार शस्त्राने सपासप चार वार करून ठार केले. यावेळी गावातील एक महिला ही सुद्धा तुळजाबाई सोबत होती. अनिल तिलाही मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती महिला धावत गावाजवळ तेंदूपत्ता संकलन करीत असलेल्या नागरिकांना दिसली असता नागरिक त्या महिलेच्या मदतीला धावून आले. सद महिलेने सदर घटना सांगितली आणि लगेच विरूर पोलिसात माहिती देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. आरोपी पती हत्या करून विरूर पोलीस ठाण्यात जाऊन शरण आला.